बब्या आणि दुर्गा ही आम्ही बकासूरमुळेच आपलं उजेडात आलोय आपण. मग हार पचवत आली पाहिजे.
मामाचं हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे हार पचवली तर अं, पुढं तुम्ही जितू शकता. नाही हार नाही पचवत तर मग ह्या क्षेत्रात काय नाही.
हम्म.
पहिलं हार पचवाय शिकलं पाहिजे, बस ही महत्वाचं आहे.
बरं, नाद तुमचा. मित्रांनो, आपण आलोय गाणंद कटरेवाडी, अं, सागर कटरे, अं, गाणंद. मित्रांनो, कटरेवाडी असं अं, अड्ड्यात तुम्ही नाव ओळख अं, म्हणजे ऐकत असाल, पण आज त्यांनी एक उपक्रम म्हणजे त्यांच्या फॅमिलीने किंवा त्यांच्या कुटुंबाने एक उक- उपक्रम अं, राबवलाय. गेली दोन वर्ष राबवला, आज तिसरं वर्ष आहे मित्रांनो. आणि तो म्हणजे डॉक्टर कशासाठी आयोजित केले तुम्ही?
अ, नमस्कार, मी डॉक्टर आप्पा कटरे, स्पंदन हॉस्पिटल सांगली. अ, हे आपलं तिसरं वर्ष आहे. दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी अ, चांगला उ- म्हणजे प्रतिसाद आहे आपल्याला. दरवर्षीपेक्षा चांगले पेशंट वाढतात. ई सी जी होते, याच्यामध्ये शुगर होते, नवीन नवीन पेशंट आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. अशा पद्धतीने आपण इथल्या आसपासच्या लोकांना, ज्या लोकांना वेळ नसतो त्या लोकांना इथेच जवळच्या जवळ आपल्याला हा उपचार उपलब्ध व्हावा या दृष्टीने आपण हा कॅम्प भरवत आहे.
आता काय आहे मला सांगा, गेल्या दोन वर्षात म्हणजे काय अनुभव, म्हणजे इथं अनेक लोक म्हणजे खेडेगावात शेतकरी जात नाहीत ईसीजी करायला वगैरे, अनेक अडचणी असते, त्या लोक बघतच नाही ते काय काय विषय, रक्त कमी आहे किंवा काय अडका म्हणजे कुठलं काय गोष्ट बघत नाही ते काय म्हणजे अनुभव आहे काय भेटला?
हां, अ, गेल्या दोन वर्षाचा अनुभव आणि ह्या वर्षाचा अनुभव बघितला तर काही पेशंटना हृदयाचा म्हणजे त्रास होत असतो, अ, दम लागत असतो किंवा घाम येत असतो, पण पित्ताने त्रास होतोय म्हणून बरेच जण दुर्लक्ष करतात. पण आपण इथे ई सी जी केल्यानंतर असं जाणवलं की बऱ्याच जणांना हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस होते, काही जणांना ब्लॉकेज निघाले. आपण त्यांना इथे तपासणी करून सांगलीमध्ये अँजिओग्राफी वगैरे केल्यानंतर बघता बऱ्याच जणांना त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस आपल्याला बघायला मिळाले. म्हणजे बऱ्याच जणांचं हे लाईफ सेव्ह झालेलं आहे याच्यामध्ये आपल्या या शिबिरामुळे. असं आहे.
मित्रांनो, अं, ही फॅमिली सगळे शिक अं, शिक्षित उच्च शिक्षित आहेत. डॉक्टर तुम्ही अं, तुमचं संपूर्ण कुटुंब डॉक्टर आहे एक प्रकारे, किंवा कोण अं, अं, गला व्यवसाय, तुम्ही अं, प्राण्यांचा डॉक्टर.
नमस्कार, मी डॉक्टर आकाश कटरे. अम, आता हे आपलं तिसरं वर्ष आहे. आपण अ, गावातल्या पंचक्रोशीतल्या माणसांची अ, शिबिराद्वारे अम, होईल तेवढं त्यांना मदत करायचे प्रयत्न करतोय. अ, सांगायचं तर अ, घरात सगळे माणसाचे डॉक्टर आहेत आपल्या. हे लहान चुलते आहेत, हे काही जण गला व्यवसायात आहेत. आता मोठे बंधू आहेत सागर शेठ, त्यांनी गला व्यवसायात. मी अ, डॉ जनावरांचं क्षेत्र निवडलं कारण असं की लहानपणापासून अ, जनावराची आवड होती आणि कुठंतरी ह्या मातीला जोडून राहायचं म्हटलं तर हे क्षेत्र निवडणं माझ्यासाठी योग्य वाटलं मला. आणि कुठंतरी हे न बोलणारे प्राणी आहेत, कुठंतरी यांनी न सांगता त्यांचं उपचार करायची संधी मिळत्या, हे आनंद वाटतोय. त्यासाठी हे क्षेत्र निवडलं आपण.
मित्रांनो बघा, अं, अं, त्यांचे बैल टॉपला पळते आज सागर शेठ कटरे. लोकांना माहित नव्हतं आज सागर शेठ कटरे कोण, आता पण माहितला येत नव्हतं, पण त्या अं, त्यांची फॅमिली आहे पूर्णपणे. अं, शेठ, अं, दोन बैल आतापर्यंत तुम्ही पहिल्यांदाच आज अं, समोर येत आहे, ही कशासाठी निवडलं म्हणजे हे अं,
नमस्कार, मी सागर कटरे.
हम्म.
काय आपल्याला एक आवड होती, आवडीत समज ब- बघत गेलो मैदान होती, आवड लागत गेली परत.
हम्म. हम्म. पण हे जे अं, क्षेत्र तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे टॉपला आता, परंतु कुठेतरी गावची अं, मदत करावी म्हणून हे तुम्ही आयोजित केले तुमच्या कुटुंबात.
नाही, एक ग्रामीण लोकांनी इथं सध्याला काय उपचारासाठी काय नाही, आता हाय तर आपण एक गावच्या लोकांसाठी काय तर नवीन केलेलं चांगलं आणि हीच हे तिसरं वर्ष आहे चालू आपलं.
हम्म. काय सांगताल भाऊ तुम्ही?
अ, ग्रामीण भागामध्ये जे सर्व शेतकरी राहतात त्या लोकांनी सिटीमध्ये जाता येत नाही. त्या लोकांनी ई सी जी वगैरे काय जरी असेल तर आपण इथं मोफत सुविधा ठेवलेली आहे सर्व लोकांनी, किंवा द- नेत्रचं तपासणी जे सिटीमध्ये जाण्यापेक्षा ग्रामीण लोकांनी इथं
हम्म. आणि काही लोक दुर्लक्षित करते ती, म्हणजे अं, घाम आला काय आला म्हणजे अं, विचारच करत नाही ते बाबा आला असेल घाम असं.
हा. वेळच्या वेळी इथं लोक तपासण्या करत नाहीत. लोकांनी वाटतं दुसरा काहीतरी आजार असेल, जास्त लक्ष देत नाही ते.
हम्म.
ताबडतोब ई सी जी वगैरे असे करायला पाहिजे, पण लोक लक्ष देऊन करत नाही ते. त्यासाठी आपण इथं मोफत ई सी जी सोय, बाकी सर्व सोयी ठेवलेल्या आहेत.
बरं. अं, काय हो तुम्ही सांगचाल?
अ, ही सर्व आमच्या कुटुंबाने, म्हणजे आमच्या कुटुंबात सध्या तीन डॉक्टर आहेत ते, दोघ जण एम डी डॉक्टर आहेत ते, एक जण मेडिकलवाले आहेत आणि एक जण व्हेटरनरी डॉक्टर आहे.
हम्म.
मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे.
बरं, आणि त्याला
मग आमचे अ, गलाई व्यवसायात सागर कटरे आहेत आमचे मोठे बंधू.
हम्म.
मग सर्वसाधारणपणे आपल्या पूर्ण भागाचा विचार केला तर आधी आपल्याला ह्या भागात गलाई बांधवांनीच आपल्याला तारले मागच्या पिढीत, पण ह्या पिढीत नवीन जी पोरं शिकले ते, मग आमच्या गावातली जेवढी शि- शिकलेले आहेत ते डॉक्टर इंजिनियर बनले ते, त्यांच्या सर्वांच्या विचारानंच आपलं काहीतरी गावाच्या यात्रेनिमित्त आपण करू या भावनेतून गावाला जे उपयोगी पडेल यानुसार आपण शिबिर आयोजित करतोय. हे तिसरं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही बदल करतोय, म्हणजे जे जेवढं आमच्याकडून देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करतोय. ह्या वर्षी अ, शिबिरामध्ये ई सी जीची व्यवस्था आहे, <clears throat> blood checking आहे, त्याच्यानंतर सर्वसाधारणपणे आ- डोळ्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर बोलवलेले आहेत, पोटांचा डॉक्टर बोलवलेला आहे आणि सर्जरीचे, अशी मोठी अशी टीम आहे आपली आणि ती टीम सांगलीवरून आलेली आहे. आणि पूर्ण वेळ इथं आज पूर्ण दिवसभर आपण जेवढं करता येईल आपल्याला ह्या लोकांसाठी ते करणार आहे. आणि इथून पुढेही आमचा हाच प्रयत्न असणार आहे की एक दिवस गावासाठी, गावासाठी जे करता येईल ते करायचं. आता आमच्या एका चुलत्यांचं मेडिकल आहे, मग जेवढ्या गोळ्या आजच्या एका दिवसात जे करता येतंय आम्हाला आमच्या पद्धतीनं तेवढं सगळं आम्ही पूर्ण ताकदीनं करण्याचा प्रयत्न करतोय आणि इथून पुढे पण आम्ही करत राहणार आहे.
बरं.
अ, हम्म.
तर माझे वडील आहेत ते, तर आम्हाला सर्वांना वडिलांनीच शिकवलंय आणि ते पहिल्यापासून गावातच राहतात, म्हणजे शेती करतात. आम्ही पूर्ण वेळ शेती करतात वडील, असं नाही की फक्त आहे सांगण्यापुरती शेती नाही. आता आज हे शिबिर झालं तर त्याच्यानंतर वडील शेतातच जाणार आहेत. मग तरी त्यांनी शेती करून आम्हा सगळ्यांना चौघांना पण शिकवलंय. म्हणजे त्यांनी त्या दोघा भावांना आणि आम्ही आम्हा दोन मुलांना, दोघांना डॉक्टर बनवलं, दोघांना इंजिनियर बनवलं आणि ह्याच भावनेतून आम्ही हे सर्व करतोय.
मित्रांनो, अ, अनेक लोकांकडे पैसा असतो, पण पैसा कुठं खर्च करायचा ह्या गोष्टी जर बघायच्या असतील तर ह्या फॅमिलीकडे बघायला लागेल. मला सांगा, अ, गावापुरतं का आजूबाजूची पण माणसं येतात?
अं, गावापुरतं नाहीये, अं, पंचकृषीतली एक पाच सात गाव आहेत तिथं. अं, प्रत्येकाला आपण एक चार दिवस झालं सगळीकडं बॅनर पोस्टर वगैरे प्रत्येकाला माईकवरून अं, गाडी लावलेली चार दिवस, म्हणजे प्रत्येकापर्यंत हा मेसेज पोचवायचं काम करण्यासाठी एक आठवडा झालं सगळीकडं जाहिरात चालू आहे की असं असं मोफत शिबिर आहे, त्यासाठी लाभ घेण्यासाठी आवाहन केलं आम्ही. बऱ्यापैकी चांगला सपोर्ट आहे आणि हे आपलं तिसरं वर्ष आहे. आणि सांगायचं अजून एक गोष्ट म्हटलं तर पहिलं दोन वर्ष आपण करतच होतो, पण अं, आता ह्या वर्षात आपल्या फॅमिलीमध्ये अजून दोन मेंबर वाढलेत, हे बब्या आणि दुर्गा. मग त्यामुळं आज आपल्या शिबिराचं जे उद्घाटन होतं ते आपण ह्यांच्या हस्ती करून चालू केलेलं आहे. आणि अं, अजून एक गोष्ट सांगायचं तर आमचे मोठे बंधू सागर शेठ, अं, आतापर्यंत बऱ्याच वेळा मुलाखती त्यांना झाल्या, पण आजपर्यंत त्यांनी काही कुठे समोर आले नव्हते.
अरे तुम्ही आणले मला.
हा, आज कसं, आज म्हणजे नाही अं, ओढूनच आणले त्यांना, त्यांनी काही नाहीच म्हणत होते, पण कसं आता घरचा कार्यक्रम आहे, एवढा आपण सेवा देतोय तर या निमित्तानं तरी या म्हणून त्यांना घेतलेला आहे आणि तुम्हाला पण अं, त्या हिशोबानं बोलवून हा कार्यक्रम आपण करायचा.
मित्रांनो, ह्याचा फायदा म्हणजे गेल्या वर्षी आपण मुलाखत घेतली होती, ह्याचा फायदा म्हणजे कसं सर्वसामान्य लोकांना फायदा करून म्हणजे देणारे देत जावे असं काम आहे ते. आणि अं, शेठ मला सांगा, अं, बैल अं, म्हणजे पहिल्यापासून तुमच्या रक्तातला आधी?
बरं नाही, नवीन नाद लागलेला आपल्याला, नवीन लागलेला.
हम्म.
गेल्या वर्षी आमच्या मैदानात झालतं तेव्हा बब्याला बघितला होता पळताना.
हम्म. हम्म.
मग डॉक्टर म्हणलं आमचं भाऊ आपल्याला बैल घ्यायला लागतोय, मी जरा विचार केला जरा, तो घेऊन टाकला आम्ही.
हम्म. बर, दुसरा पण घेतला, परत दुर्गा घेतला, म्हणजे
नाद लागत लागत गेला नाद, मग काय एवढं काय नाद येडा नाद आहे, येडा नाद आहे.
हम्म. नादाविषयी काय सांगताल आपण? हम्म. म्हणजे अं, माणूस अं, खुशीत राहायचं म्हटलं तर नाद म्हणजे एक प्रकारे दिवस गेलेला कळत नाही.
पहिल्यांदा हार पचवत आली पाहिजे.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे हार पचवली तर पुढं तुम्ही जितू शकता, नाही हार नाही पचवत तर मग ह्या क्षेत्रात काय नाही.
हम्म.
पहिलं हार पचवाय शिकलं पाहिजे, बस ही महत्वाचं आहे.
बरं, नाद तुमचा नवीन आहे, तुम्ही म्हणता गेल्या वर्षी, पण आजपर्यंत तुम्ही स- मोठ्या मोठ्या टॉपच्या पायऱ्यात पळताय. अनेक लोकांना वाटतं की शेटकडे पैसा आहे म्हणून पळते. मला सांगा खरोखर म्हणजे अं, एवढं मोठं काय आहे हे जर रहस्य काय?
पैसाच काय सर्व काही नाही, माणसाचं बोलणं म्हणा हे म्हणा, इज्जत काय आहे ती समजाय. पैसा पैशानं काही करता येत नसते.
हम्म.
पैसा असलं म्हणून माणसाचं मन आहे ती नुसती पैशाची, तसलं काय नसतंय.
हम्म. हम्म.
पण पैसा अजून नुसतं पैशानं बैल, पण बैल पण पळायला लागली पाहिजे किंवा आपला बैल पळाला तर आपल्याला बैल भेटतो.
बैल पळला पाहिजे, बैल आपला पळला पाहिजे, पैरेकरी पाहिजे चांगला, छकडा म्हणा, ड्रायव्हर म्हणा, ही समध्याच आहे. परत सुट्टी मेकर म्हणा, नियोजन करते म्हणा, ही समध्याचं जर मिळ- समन मिळून आलं तरच हे होते, नाहीतर नाही, यात काय खरं नाही.
ह्या क्षेत्रात तुमच्याकडे दोन टॉपचं बादशाह आहेत नियोजनाचं, तरी पण आणि तुम्ही त्यांच्या पुढचं नियोजन करताय आता.
नाही, आता ती कसं सवय लागत लागत गेली. आता त्यात कसं एकदा उतरल्याशिवाय काही कळत नाही. आपण बाहेरनं बोलणं आणि हे करणं ही चुकीचं आहे ना. कोणाला नावं ठेवणं हे महत्वाचं आहे ना.
प- पहिली गोष्ट तुम्ही म्हणता की दुसऱ्या बैलाला नावं ठेवाय नाही, ते या विषयी काय सांगता?
नाही ठेवायचं नाही. आपला आज का- आज एक पळतो, उद्या नाही पळण आपला बंद झाला तर आपल्याला बी नावं ठेवणारे असतील ना, त्यामुळे आपण कोणालाच नावं ठेवायची नाही ती.
हम्म. हम्म. बरं आता अं, बाब्याविषयी काय सांगचाल? बाब्यानं तुम्हाला भरपूर काय दिलं किंवा बाब्या सुरुवातीला आला तुम्हाला बाब्याच नादात घेऊन आला आणि अं, बाब्यानं दुर्गा दिला मिळून.
बब्या बब्या जाईन, दुर्गा दुर्गा जाय. बब्यामुळं आपण ह्याच्यात आलो, त्यामुळं आता काय सांगाय काय नाहीच आपल्याकडे त्या गोष्टीचं. दोन्ही बैलाच आपल्याला सांगायला काय हीच नाही तर.
पण ह्या नादानं तुमचं म्हणजे तुम्ही अं, तुमचं अं, गला व्यवसायात नाव होतच, पण ह्या नादामुळे तुम्हाला म्हणजे काय फायदा झाला, म्हणजे बैलामुळे काय फायदा झाला मला ते सांग.
फायदा म्हणजे जरा माणसं कसं असते, जरा बघितलं माणूस जरा बघण्या दृष्टिकोन माणसाचा वेगळा होतोय. पैसाच काही सर्वस्व काही नाही, माणसाचा जरा बघण्या दृष्टिकोन वेगळा, जरा नाव माणसाला ते कळालं, हे कळलं कोण आहे कोण आहे कोण आहे. आज मला वाटतंय डॉक्टर म्हणलं आमचे, मी नाही येतच नव्हतो, पण आता जाऊया म्हणलं एक बार, आता पहिली बार आपण मुलाखत देऊया, असा विषय झाला.
बरं, पॉवर प्लस काय सांगचाल एवढं म्हणजे एवढं पण अं, लोकांना माहित नव्हतं पॉवर प्लस मध्ये तुम्ही टीम, तुमची टीम माहिती.
पॉवर प्लस आता त्याला सात वर्ष झाली.
हम्म.
आपण समधी एकत्र, सुमित, शुभम, मी, ही आमची समधी कटरे फॅमिली, समधी आपण एकच आहे ती.
हम्म. हम्म. म्हणजे बघा मित्रांनो, अं, काय गोष्टी तुम्ही काय केल्या ते गावातल्या लोकांना सुद्धा माहित नाही, बैल आता कळली असतील.
बैल आता एक चार महिने झाले कळले ते, आमच्या चुलत्यासनी माहित नव्हतं काय. ते म्हणा यार कशाला काय कोणा, जेव्हा त्यांना एकदा युट्यूबला कळाली बाबा हे आपल्या पुतण्याच्या नावा पळतोय, त्यापासून ती मग डॉक्टरला आणि मलाच माहित होतं, आम्हा दोघाला भावा भावालाच, दुसरं कुणाला काय लय माहित नव्हतं. मग जेव्हा घरात कळाल्यावर ठीक आहे, आता घरातल्यांचं कसं आहे, एकदा नाद लागलाय पण चांगला आहे का वाईट ती बघणार पहिल्यांदा. ठीक आहे म्हणली चला जाऊ दे, सांभाळून राहावा, एवढंच विषय, दुसरं काय नाही त्यांचं.
काय सांगचाल हे आज तुमचं नाव अं, तुमचं म्हणजे एक नाव महाराष्ट्रभर आहे, बैल म्हणजे तुमचं नाव आहे ऑलरेडी. तुम्ही अं, म्हणजे शेतीतनं ही मुलं शिकवली घडवली आणि अं, पण ह्यांनी जे नाद केला प- प्रत्येक गोष्टीला म्हणजे विचारूनच करते ती, पण ह्या बैलाविषयी काय सांगचाल?
नाही, बैल सध्या तर आमचे टॉपचेच आहेत.
हम्म.
आणि जरा पहिल्यांदा काय जादा कोणाला बैलाविषयी नाद नव्हता, पण यात गेल्या वर्षापासून जरा जादा नाद लागलेला आहे.
तुमच्या घराला लागला पण.
हा, त्यानंतर हळूहळू आता चालूच आहे.
हम्म. मग नाव निघतं बाबा हे तुमचा बैल आहे वगैरे, गावात काय चर्चा असते?
हा, हो, गावात चर्चा असते ना. आता आमचं छोटंसंच गाव आहे, पण बैल बाहेर गेल्यामुळे गावाचं नाव पण आमच्या मोठं झालं ना बैलामुळे ह्या.
हम्म. हम्म. बरं.
तर मित्रांनो बघा, अं, पैसा आहे किंवा पैसा म्हणजे तुम्ही अं, निवडलं बरोबर केलं की बाबा आपल्याकडे पैसा आहे, चांगल्या मार्गाने सत मार्गाने पैसा खर्च करायचा, म्हणजे कुठं मोडावा कुठं काय गोष्टी कराव्या त्या आपण गावासाठी गावाचं देणं लागतं एक काहीतरी, म्हणून तुम्ही अं, तुमची म्हणजे सगळी टीम किंवा इथं आज मोफत सगळ्या गोष्टी आहे, आज गोळ्या म्हणा किंवा एसीजी सुद्धा मोफत. आज एसीजी कोण जातच नाही एसीजी बघाय, पण एक दोनशे रुपये एसीजी ला नुसतं चार्ज आहे किंवा तिथं दवाखान्यात दाखवायला आहे.
हो, पण आपण हे सर्व मोफत ठेवलेलं आहे, कारण आपल्या घरात डॉक्टर आहेत, सर्व मेडिकलवाले आहेत, त्यांच्यामुळे एक दिवस आपल्याला गावासाठी खर्च करायचा वेळ किंवा आपले जे डॉक्टर लोकांचे जे आहेत ते यासाठी हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
हम्म. हम्म. बर. बर. शेट काय सांगचाल, अं, अनेक लोक तुम्हाला पायऱ्यासाठी फोन करते ती त्यावेळेस म्हणजे म्हणजे काय आहे, म्हणजे ती सिच्युएशन काय असते?
कसं असतंय, आपली बैल पळतील म्हणून ती फोन करते, आपली जर पळत नसती तर फोन कशी केला नसता. आणि असं काही नाही की फोन मी नाही उचलला जरी कामात बिजी कुठं असलो तरी मागा रिटर्न फोन असतो त्यांना. आणि असं नाही मी एक दोन तीन बैलांसंग जर टॉपच्या मध्ये पळून नाही, मी समजा आंध्रातल्या बैलासंगच पळाले आपली बैल आहे ती.
हम्म.
एका फोनला एकदा शब्द दिला काय दिला, भले ती प- बैल पळू अगर न पळू.
म्हणजे नवीन बैलांना पण बऱ्याच वेळा बैल तुम्ही दिलाय म्हणायचं.
हो, नवीन दिला. आणि दुसरी गोष्ट, मी पहिली गोष्ट म्हणजे बब्या आणि दुर्गा हे आम्ही बकासूरमुळेच आपलं उजेडात आलोय आपण.
हम्म, मामाचं आणि तुमचं काय नातं आहे?
मामा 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 वेगळा माणूस आहे. जी मामाला म्हणतात ना असं आणि तसं नाही, मामा एक नंबर माणूस आहे.
हम्म. अनेक लोकांना वाटत असेल बाबा अं, शेट शेट पैसा आहे म्हणून शेट लोक येते ती किंवा ही ह्या गोष्टी कुठेतरी मोडली मोडीत काढल्या पाहिजे की बाबा शेटचा स्वभाव चांगला आहे.
माणसाने पहिलं खरं बघितलं पाहिजे, मोडीत काढायचं नंतर पहिलं खरं बघितलं तरच आहे, नाही तर नुसतं बोलून काय नसतंय.
हम्म.
ज्यांना काय बैला क्षेत्रातलं माहीतच नाही, ही वायदी घेतोय ती वायदी घेतोय, परत ज्यानं दिली अरे त्यानं त्यानं दिली, तुम्हाला त्याच्याशी काय आहे?
हम्म.
तुम्ही एक बोलणं चुकी दिसतंय ना, आणि घेतोय ना ते पहिले बघा तुम्ही, असा विषय आहे.
बर. तुम्ही आपण कुणाकडे घेतलं नाही ते आजपर्यंत, मग घेत नाही कोणा, ही महत्वाची गोष्ट, सर्वसामान्यांना दिलाय बैल बऱ्यापैकी.
आजपर्यंत एक रुपया कोणाशी घेतला नाही, कोणाच्या चहा जमीन देत नाही आमचे कोणी एक रुपये
हम्म. पोरं सांगते ती शेट म्हणतं की अं, बाबा कोणाचं अं, चहा सुद्धा पिऊ नका, पैरे करा.
नाही. खरी गोष्ट आहे ती, ती खरी गोष्ट आहे.
चांगलीच असते.
नाही सांगणं जायचं, पोरं बी अशी कोणाची नाही, हा, दोस्ती मैत्री खात्री ते तेवढा विषय होतो, पण असं का चहा पाणी असं काय नाही.
तर अं, शेट मला सांगा, ही क्षेत्र म्हणजे आज पहिल्यांदा तुम्ही इकडे आला किंवा ही तिसरं वर्ष आहे तुमचं ह्या शिबिराचं, का हो निवडली ही म्हणजे अं,
जरा गोरगरिबांची सेवा, पैसा आहे प- ठीक आहे, जरा पैसा असा जातोय तिकडं जातोय इकडं जातोय म्हणते माणसं, पण आपण गोरगरिबाची सेवा केली, या सेवेसाठी आपलं चालू आहे, मोफत शिबिर आहे.
हम्म.
गावची सेवा एक दिवस वर्षात एक दिवस तर आपण गावची सेवा केली पाहिजे, हीच विषय आहे.
हम्म. डॉक्टर साहेब मला सांगा, अं, एवढा मोठा अं, म्हणजे एवढी मोठी तुमचं कुटुंब आहे, फॅमिली आहे, आज बैल तुमच्या टॉपला पळते ती, काय हो, काय सांगताल याविषयी?
आम्हाला आता हे एक वर्ष झालं आपल्या दारात दोन नंदी आहेत.
हम्म.
अं, हे नंदी आल्यानंतर आप- कसं होते, आपण काम करत असतोय दिवसभर, कुठं ताणतणाव येत असतोय, कुठं एका दिवशी मैदानावर गेली बैल, गुलाल बघितला, जाऊन नुसतं गुलाल झाल्यावर छकड्या उभा राहिलं तरी सगळा महिन्याचा आठ दिवसाचा सगळा अं, जो काय अं, कंटाळा आलेला असतोय तो निघून जातोय. ह्या नादात अं, पैशाला महत्व नाही हे समजलं. पण
आणि अं, ज- जेव्हापासून शेट तुमच्या दारात अं, बाब्या आला तेव्हापासून म्हणजे एक आपण म्हणतो ना वाडवडिलांची म्हण आहे म्हण आहे की बाबा दारात नंदी असेल ना म्हणजे आपल्याला काहीच कमी पडत नाही. आणि संकट ही अं, प्राणी आपल्या अंगावर घेतात पहिल्यांदा, म्हणजे एक प्रकारे ही वाडवडिलांची म्हण आहे. फाय बाबे आल्यापासून तुमच्यात काय म्हणजे फायदा काय झाला, व्यवसायात असू द्या किंवा सगळ्याच गोष्टी?
नाही का समजा हे गोष्टीतच फायदा झालाय, असं नाही की बाबा हे असं तसं. दोन्ही आल्यापासून आपल्या बाब्या पहिला आणि दुर्गा आता घेतला एक तीन महिने झालं.
हम्म.
दोन्ही बैल आल्यापासून आपल्यात अं, फायदा बऱ्यापैकी झाला. असं काही नाही की बाबा हे घेतल्यावर माणसं म्हणते ती बैल घेतल्यावर मी जमीन विकली आणि हे वजाचा त्याचा प्रश्न असतो. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, हे क्षेत्र बघून आहे पाहिजेच म्हणून रोज मैदानात काढणं हे चुकीच दिसतंय. जरा तुम्ही सहनशीलता, नियोजन महत्वाचं आणि सहनशीलता पाहिजे ह्यात.
नियोजन खेळलं पाहिजे. हम्म.
दुसरं तीच मागाशी बी तुम्हाला तीच म्हटलं आणि आता बी तीच म्हटलं, सहनशीलता ही लय सर्वस्व काय आहे. नुसतं हाय म्हणून जमत नाही, पैसा आहे म्हणून मी लगेच आज पळण तर महिनाभर पळण तर लगेच दुसऱ्या दिवशी दुसऱ्या महिन्यात दुसरा बैल घेतो असं नाही. कारण की आम्ही दुसरा ती बाब्या होता तेव्हा त्याला पहिलं भेटत नव्हतं, म्हणून म्हणलं भाऊ म्हणलं आपण भावान बघितला पहिला, ते बी तसंच झालं, दोन्ही बी बैल त्यानंच बघितली होती.
हम्म.
आता आपल्याला ही घेऊया म्हटलं दोन्ही, मग दोन्ही घरची गाडी हाणायली. पहिल्याच मैदानात आम्ही दोन नंबर केला, माळशिरसला हिंद केसरी झालो. त्याबस तेव्हाच आमचं म्हणलं बास झालं, आमचं जे काय आहे ते आज सा- साध्य झालं.
चला, धन्यवाद मित्रांनो.